तुला जसं पटते तसं करा, आम्हाला जसं पटते आम्ही तसं करतो.
तुम्हाला करमत असेल तर राहा, हां, नसन करमत तर या माझ्यासोबत तिकडे. आईची गंज इच्छा यायची.
माझी माझी कैचीत नाही बोट अटकलेलं आहे मला तिकडं.
हां हां, आणि मलाही माहिती आहे मला सोडून त्यांना करमणार नाही दोघांना बी. तर उगं थांबून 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 मतलब नाही आहे. जे जिकडे जातोय तिकडे चला, प्रगतीच होणार आहे, मागं येणार नाही आपण. पेमेंट तर वाढेलच.
मग भैया मला 5 मिनिटं बी करमत नाही पिऊशिवाय.
काय आई
तुमचं सोडा, मला तुमची काही गरजच नाही. पोरगी 2-2 मिनिटाला आई म्हणते.
काय करणार आहे आता तू सांग बरं, काय करणार तू सांग. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज सकाळ सकाळी व्हिडिओ घेतोय 9 वाजताच, कारण की आज लवकर जायचं दुकानामध्ये, त्यामुळं.
चालेल चालेल.
तर काल तुम्हाला पिऊ दिसली नव्हती, तर पिऊ दाखव. पिऊ दिसली होती का?
हो.
हो दिसली होती, तरी देखील दाखवतोय बघा. थांब. काय बेटा, काय कुठे जायची तुला? पप्पासोबत यायच्या? पिऊ झोप आली डोळ्यावर.
किती वेळची जागी आहे ना.
हां, तर असा तिचा विषय आहे आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. माझ्या आईकडे बसलेली आहे. तू सांगते का मी सांगू?
तू सांग, तू सांग.
हां काय गो परी, तू सांगते का? सांग बरं,
परी काय सांगणार?
कुठे जायचं परी आपल्याला?
<laughs> लाईट गेली.
लाईट गेली, आता कसं करायचं काही? आता मी याच्यात दिसणार नाही, दिसतोय. ओके, तर विषय काय झालाय माहिती का, पुण्याला जायचं आहे. माझे घरचे काही तयार होत नाही आहे. आई झालं, दादा झालं, तर सध्या पुण्याला जायचा निर्णय मी, कोमल, आजी, पिहू आणि परी आम्ही चौघा 5 जणांना जायचा निर्णय घेतलेला आहे. हे इथंच राहणार आहे. आई झालं, दादा झालं, परत रोहिणी, राम, हे चौघं इथंच राहणार आहे.
रितिका
हां, रितिका पण इथंच राहणार आहे, कारण की यांना करमत नाही आहे पुण्याला असं त्यांचं म्हणणं आहे. हे यांचं घर सोडून येऊ शकत नाही.
परील कर मग कमाय वाचून.
ते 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 आमचं आम्ही पाहून घ्या. तुम्ही आम्हाला वेगळं टाकायला लागले ना.
पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या, जा जा पाहून घ्या.
हां, काय होईल माहिती आहे का, मी जर की एकटा गेलो ना तर परत लोक मला काय म्हणते माहिती आहे का, मायापाला सोडून गेला.
हा पाहून घ्या. मग म्हणणारच हे लोक, बरोबर म्हणणार आहे.
कसे म्हणणार आहे?
तुला पाय उद्याच कमेंट येते.
मी व्हिडिओ म्हणून सांगतोय. कोमल, काय करायचं त्यांचं?
तर हे 6 महिन्यानंतर येऊ म्हणताय, तुम्ही जा तिकडे घर वगैरे घ्या, मग 6 महिन्यात आम्ही येतो घर वगैरे बांधल्यानंतर.
पाणी सांडलं.
म्हटलं ठीक आहे. आता सध्या कोमल आम्ही जातोय पुढे, कोमलकडून होईन नाही होईन ते काय
कोमल एकदा बी येत नाही. कोमल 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 म्हणते मला करमतच नाही तिकडं.
करमत नाही म्हणजे कर्मासाठी थोडी चाललोय तिथं, कर्मासाठी चाललोय तिथं
मग तू तू सारा दिवसभर राहशील, दोन लेकरं कशी सांभाळून ती?
का ग? कर्मासाठी चाललोय काय का आपण आपल्या मोजमजेसाठी चाललोय?
एवढ्या मोठ्या फॅमिलीतून जाणं म्हणजे कठीण आहे भैया.
नाही ना.
आई आता हीच वेळ, इथून निघलो तर निघन, नाहीतर मग आयुष्यभर इथंच राहणार. त्यामुळं मला माझा निर्णय तर घ्यावाच लागणार आहे.
घे बापा, तुला जसं पटते तसं करा, आम्हाला जसं पटते आम्ही तसं करतो.
तुम्हाला करमत असेल तर राहा, हां, नसन करमत तर या माझ्यासोबत तिकडं. आईची गंज इच्छा यायची, हां
माझी कैचीत नाही बोट अटकलेलं आहे, मला तिकडं सोडा वाटत नाही, इकडं सोडा वाटत नाही, करू काय मी?
हां, तर आईची गंज इच्छा यायची, पण ती दादामुळं यायचं नाही म्हणतीये, कारण की त्यांचं कसं होणार
मग काय करू? कसं म्हणजे अर्धा जीव तिथं आणि अर्धा जीव इथं.
तेच ना मग. आणि मला तरी वाटतंय की तुम्ही यायला पाहिजे आणि दादा येतीलच असं माझी अपेक्षा आहे. मी निघेपर्यंत तरी हो म्हणतील मला, अशी अपेक्षा आहे माझी. तुला काय वाटतंय कोमल?
म्हणतील आता तुम्हाला एवढा विश्वास आहे तर. हो म्हणतील.
कारण की परी पिऊ तिकडे जाते म्हणजे त्यांना यावंच लागणार आहे. तशी तर रामभाऊची पण इच्छा आहे सोबत यायची, पण आई नासाठी तो इथं थांबायचा निर्णय घेतोय. पण मला नाही वाटत इथं थांबायला पाहिजे तुम्ही, सगळे सोबत असू, हॅप्पी राहू.
हॅपी राहू हे मान्य आहे आपल्याला. एवढं मोठं घर कोणाच्या भरशावर सोडं.
भाड्याने द्यायचं काय आलं?
बघू ना, तुमची सोय लागेस तर मी येते, सोय 15 दिवस राहते मी, आजीला इथं ठेवते, परत येते मी, आणते मग त्याला.
मला मला
तू राह इथं. मग भैया मला 5 मिनटं बी करमत नाही पिऊशिवाय.
काय आई
तुमचं सोडा, मला तुमची काही गरजच नाही. पोरगी 2-2 मिनिटाला आई म्हणते,
काय करणार आहे आता तू सांग बरं, काय करणार तू सांग?
ती स्वयंपाक करण का लेकरं सांभाळन.
त्याला पर्यायच नाही आहे. तुम्ही दुसरा ऑप्शन बघायला लागले, दुसरा ऑप्शन नाही आहे कोमल, यावेळेस तरी माझ्याकडे नाही आहे दुसरा ऑप्शन, एकच ऑप्शन आहे.
आड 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 आई.
कोमल त्याच्यातून पळू शकत नाही, आई पळू शकते, दादा पळू शकते, पण कोमल नाही पळू शकत नाही यार, नाही का? ये पिस्ता. तर असा विषय आहे बघा. आणि आईने काय केलं माहिती का, काल रोहिणी बसलेली होती, 11 बोटं काय म्हणली तू? सगळ्यांना वाटायला खरंच तिला 11 बोटं आहे,
नाही बा.
री तुला 10च बोटं आहे. हे आई त्या रोहिणीची मजा घ्यायसाठी बोलली, बाकी दुसरा काही विषय नाही. द्यायलो ना द्यायलो नाही काय आहे धर.
रोहिणी काय म्हणली मी पाहिलं, रोहिणी म्हणली माझ्या पोरीचं लग्नच नाही करणार.
आता त्या 11 बोटाचं लग्न होणार नाही का मग?
असं थोडे.
मी दाटून म्हणली रोहिणी काय म्हणते तर.
झोप ना बाई.
आपला आवाज ऐकते ना रे ती.
तर आता मी तर काय करायला पाहिजे ते सांगा मला. मला तर वाटतंय हे जे म्हणताय ते बरोबर आहे.
दादाला एक कमेंट करा दादाच्या मोबाईलवर म्हणा.
हो, दादासाठी कमेंट करा तुम्ही, कारण इथे कमेंट वाचतात लय है ना. दादासाठी कमेंट करा, कारण की तुमच्यापैकीच बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या की तिकडे भाडं जास्त असतं, कशाला येतं असं तसं, म्हणून त्यांचं डिमोटिव्ह झालं नाही, ते यायला तयारच होते पहिले. तो विषय झाला. तर तुम्ही सगळेजण कमेंट करा. कोमल माझ्यासाठी चहा आण ना थोडा,
चहा पोळी खाल्लं का?
पटकन कर मग.
आज काहून लवकर दुकानात?
हां, आज गहू येणार आहे आपला.
दुकानात काहून लवकर? आणायला नाही लवकर?
नाही येतो ना गहू, थांब.
आपल्या पीठच नाही आज आपल्याला.
मग फोडून द्या पप्पा,
दादा म्हणले 50 किलो गोणी आणतो.
नाही नाही यायला ना तो. हां, आईकडून घे ना.
फोडून द्या. आई फोडून द्या.
अग
तर काय करायला पाहिजे ते मला कमेंट्समध्ये सांगा, कारण की मी त्यांना सोडून नाही राहू शकत हे मलाही माहिती आहे. आईवडिलांना सोडून नाही राहू शकत, आयुष्यात कधी राहिलेलं नाही आहे आणि याच्यानंतर राहायचा विचार पण नाही आहे. पण
कारण ते लहानपणापासून सोडलंच नाही ना रे भैया तो.
आणि मलाही माहिती आहे मला सोडून त्यांना करमणार नाही दोघांना बी. तर उगं थांबून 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 मतलब नाही आहे. जे जिकडे जातो आहे तिकडे चला, प्रगतीच होणार आहे, मागं येणार नाही आपण. पेमेंट तर वाढेलच, लेकराचं भविष्य पण सुधरण. आणि मी खुशी खुशी जात नाही, मला काही <clears throat> shock नाही आला आहे स्वतःचं राहतं घर सोडून तिकडं भाडं भरायला किंवा तिकडं जाऊन राहायला, नवीन काम शोधायला मला काही शॉक नाही आलेला आहे. पण मी काहीतरी विचार करतो आहे, काहीतरी डोक्यात प्लान आहे, त्या हिशोबाने जायचा प्रयत्न करतो आहे. तर मला अडवू नका किंवा मला मागं खेचायचा नको प्रयत्न करू, चला सोबत असंच म्हणतो आहे मी. अजूनही त्यांना काल मी बोललो आहे पण त्यांना काही एवढा फरक पडला नाही त्यांनी. परी म्हण बरं, कुठं जायचं? पुण्याला जायचं ना? आईला म्हण चल ना म्हणा.
आई चल ना पुण्याला.
दादाला म्हण ना बाळा मी येते, मी तुमच्या संग कुठं बी यायला बसले. मेन हे तो घरी राहते, मग मला काय काम.
मग मम्मीला घ्यायचं.
तेच माझं म्हणणं आहे, पण बघू आता काय होतंय काय नाही. बाकी उद्या आहे होळी, उद्या एक परवा आहे, परवा दिवशी होलिका दहन आहे,
परवा परवा
मी काय घातलं?
त्याच्यानंतर धुलीवंदन.
मी काय घातलं?
असं फिरवणं, असं फिरवणं मग असं फिरवणं, असं फिरवणं. हां बोल. हॅपी होली घातली का? हे कालपासून घालून ठेवलं
काळझर झालं.
नाही तर काय. मला त्यावर व्हिडिओ शूट करायचं तुम्हाला सांगितलं, तुम्ही ऐकलं का?
ऐक काढतच नाही भाऊ, मी काय करू?
कमाल आहे हो तुमची.
कारण नाही झालं ते.
ते काय खराब नाही झालं मग. आले
मग
रामाला पाणी
आई मी तुला जाऊ
हे बाय, ही नेल पॉलिश पण गिफ्ट दिलेली आहे, गोल्ड रश.
मला नाही लावायचं.
असं वाटत मला, असं असं.
जा मम्मीला पटकन आवर जाय,
मम्मी पटकन मार, मला खायचं आहे ते भाजी पोळी.
पुण्याला जायचं म्हणा.
झोपली का? झोपली. ते सकाळची झोप हवीच तेवढी. आणि पुण्यामध्ये स्वतःचं घर घेणं किंवा घर बांधकाम करणं एवढं सोपं नाही आहे. जेवढं हे म्हणताय की स्वतःचं घर घ्या, बांधकाम करा, कर्ज काढू नका परत.
कर्ज काढू नका.
आणि इथं नाही राहू शकत, कारण की तुम्हाला आता <laughs> खूप काही सांगण्यासारखं, पण एवढं सगळं परत परत सांगणार नाही, कारण की तुम्ही परत म्हणाल की काय परत पुण्याचं पुराण लावलं आहे. पण तसं नाही आहे. माझे जे प्रॉब्लेम्स आहेत ते शेअर करतो आहे. अचानकपणे त्यांचा डिसिजन चेंज झाला आहे, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो आहे. पण बघू काय होतं तर. तसं तर ते नाही आले तर मला तर जावंच लागणार आहे परीला घेऊन आणि पिऊला घेऊन. परीला तुम्ही आता शाळेचं काहीतरी झालं पाहिजे व्यवस्थित त्या हिशोबानं.
पाहिजे मारते की पाहिजे.
पायदल मारते ते तिला पायदल.
तर असा विषय. मग आजीला घेऊन जाऊया. आजी तर कुठं एका पायावर तयार आहे माझी आजी. तो विषय काय करणार सांगा. शेवटी फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो, त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कळालं कोमल?
बरोबर आहे.
हां, असा विषय आहे.
फॅमिली सोबतच सगळ्याच गोष्टी घडतात.
तुझ्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
ते दादांचं म्हणणं आहे तेच.
नका जाऊ म्हणतं ते.
हम्म.
काय म्हणा इकडं?
तिथं महागाई लई आहे असं.
महागाई, तुमचं महागाई तुम्हाला एकदा भोगणार आहे इथं. काय नाही तर. या सगळ्यांनी चहा चपाती, काही लोक आहेत जे अजूनही चहा चपाती खातात, त्यामध्ये माझाही नंबर लागतो कोणत्या तरी एका नंबरला. मस्त लागते. रितू दाखवू शकत नाही कारण रितू झोपलेलीच आहे तिच्या मम्मीजवळ, म्हणून रितूला आज दाखवणार नाही मी. आणि रितूला जे आहे ते 10च बोट आहे, 11 बोटे नाही आहे, म्हणून प्लीज कोणीही कन्फ्यूज नका होऊ. काल तर खूप मेसेज करत होते की भाग्यवान आहे, 11 बोटे आहे, असं आहे तसं नाही आहे. तर चला मी काय करतो आता हा व्हिडिओ एंड करतो. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
पाय पाय.
दादासाठी एक चांगली कमेंट करा, दादा सांगा काय विषय काय नाही. तर मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.